नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद निवडणुकीप्रसंगी प्रचार सभेच्या निमित्तानं उत्कृष्ट भाषण कसं करावं, लेखन निवेदक विठ्ठल पवार. नमस्कार. तुळजाभवानी मातेचा जयघोष करत महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे समाज दीपक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिमाता सावित्रीमाई फुले, राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत गाडगेबाबा आणि मासाहेब जिजाऊ, माता रमाई अशा सर्व थोर महापुरुषांना मी अभिवादन करतो. मित्रांनो, आज आपण सर्वजण या पवित्र भूमीत जिल्हा परिषद गट क्रमांक 22 मधील आपल्या उमेदवारांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आज या ठिकाणी एकत्र आलो. या व्यासपीठावर आपले सर्व मार्गदर्शक, आमदार साहेब, सभापती, सर्व मान्यवर नेतेगण आणि कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि या सभेला उपस्थित असलेल्या प्रत्येक नागरिकाचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज या गावातून या प्रचाराचा आज शुभारंभ होत आहे आणि हे फक्त प्रचाराचं नाही तर मित्रांनो, विकासाच्या नव्या अध्यायाला खरं तर सुरुवात होतीये आणि विकासाची दारं आता उघडली जात आहेत. या भागाचा विकास सांगताना मला अत्यंत अभिमान वाटतोय, कारण गेले 3 दशकं आपल्या उमेदवार साहेबांनी कोणत्याही पदाचा लोभ न बाळगता फक्त जनतेची सेवा हाच ध्यास त्यांनी घेतलेला आहे. ते पेशाने श्रीमंत नसतील, पण कामाने आणि मनाने नक्की श्रीमंत आहे असं मला सांगायला मी अजिबात कचरत नाही. कोणती अडचण असो, जात, धर्म, पक्ष याचा विचार न करता प्रत्येक वेळीस हेच व्यक्तिमत्व लोकांच्या ठामपणे पाठीशी उभं राहिलेलं आहे. हे आपण सर्वांनी मागच्या काळामध्ये पाहिलेलं आहे आणि याच माणुसकीच्या बळावरती आज पक्षाने त्यांच्यावरती विश्वास ठेवून गट क्रमांक 22ची जबाबदारी त्यांच्यावरती दिलेली आहे. या निवडणुकीत त्यांचा उद्देश फक्त सत्ता नाही तर सत्तेचा उपयोग सर्वसामान्य माणसांसाठी करणं आहे. गेल्या काही वर्षात अनेक योजना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आल्या, पंचायत समितीच्या माध्यमातून आल्या, पण त्या अनेकदा फक्त कागदावरती राहिलेल्या तुम्ही आम्ही पाहिलेल्या आहे. त्यामध्ये घरकुल योजना असतील, रस्ते दुरुस्ती असतील, समाज मंदिरं बांधणीचा असेल, महिलांसाठी शिलाई मशीन असेल, बचत गटांना अनुदान असेल किंवा PMRD मधून उपलब्ध झालेला निधी असेल, जिल्हा नियोजन मंडळातून DPDC मधून झालेला निधी असेल, या सर्व योजना फक्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या नाहीत. का पोहोचल्या नाहीत? कारण काहींनी जनतेला फसवलं.
हुकुमशाही केली आणि विकासाऐवजी फक्त स्वतःचा स्वार्थ पाहिला, स्वार्थ साधण्याचं काम केलं. त्याची दाढी जळाली तरी चालेल पण माझी बिडी पेटली पाहिजे असं काही जणांचं जे काम आहे ते अत्यंत चुकीचं आहे. पण मित्रांनो, आजची जनता अत्यंत जागरूक आहे. ती समजते की खरा नेता कोण आणि खोटा नेता कोण. आपल्या साहेबांनी पद नसताना जेवढं काम केलं आहे तेवढं काहींनी पदावर असताना देखील केलेलं नाही. मग विचार करा, जर त्यांना जबाबदारी दिली तर ते आपल्या भागाचा काय विकास करतील, काय आमूलाग्र विकास करतील. मित्रांनो, या निमित्तानं मी आपल्याला सांगतोय की आता वेळ आली आहे हुकुमशाहीला उत्तर देण्याची, वेळ आली आहे खऱ्या जनतेच्या प्रतिनिधीला विजय करण्याची. येत्या 25 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला प्रचंड बहुमतांनी विजय करा, निवडून द्या, कारण विजय आपलाच आहे. फक्त एवढाच विजय नाही तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे, तेव्हाच खरं तर आपला आत्मसन्मान जपला जाईल. म्हणून प्रत्येकानं आजपासूनच कामाला लागला, घराघरात जा आणि आपल्या उमेदवाराचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. विकासाचा संदेश तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करा, कारण आपला आवाज आपल्या या भागाचं, आपल्या जिल्हा परिषद गटाचं भविष्य ठरवणार आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन, तुम्ही दिलेला आजचा अमूल्य वेळ, तुमची उपस्थिती, तुमचं प्रेम आणि साथ हेच या लढतीचं खऱ्या अर्थानं बळ आहे. शेवटी मी आपल्या सर्वांना सांगेल, खरं तर आपल्या या गटाच्या संपूर्ण विकासासाठी, या गटाच्या लोककल्याणासाठी आपण आपल्या उमेदवाराच्या ठामपणे पाठीशी राहाल अशी आशा अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.